हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मी आहे जयश्री आणि MahaExamss या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर फ्रेंड्स, आज आपण एकवीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीसच्या काही चालू घडामोडी पाहणार आहोत. त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamss या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आपल्या आजच्या विषयाकडे. तर दिल्ली येथे भारत जेन या भारतातील पहिल्या स सरकारी ए आय उपक्रमाचे उद्घाटन केंद्रीय विज्ञान व तंत्रज्ञान मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह यांच्या हस्ते करण्यात आले. ज्येष्ठ अभिनेत्री प्रवीणा देशपांडे यांचे नुकतेच वयाच्या साठाव्या वर्षी निधन झाले. पुढे पाहूया. आंतरराष्ट्रीय धरण सुरक्षा परिषद दोन हजार सव्वीस नुकतीच बेंगलोर, कर्नाटक येथे आयोजित करण्यात आली होती. खोरमशहर खोरमशहर चार हे इराणने विकसित केलेले चौथ्या पिढीचे अत्यंत प्रगत बॅलिस्टिक क्षेपणास्त्र आहे. पुढे पाहूया. भारताचे पहिले ए आय चालित व्यापक शिक्षण मॉडेल नवी दिल्ली येथे सुरू करण्यात आले आहे. आसाम सरकारने चहा जमाती व आदिवासी समुदायांसाठी सरकारी नोकऱ्यांमध्ये तीन टक्के आरक्षण देण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतलेला आहे. केरळ हे जागतिक तंत्रज्ञान केंद्र बनण्या बनण्याच्या उद्देशाने स्वतःचे ग्राफिन धोरण जाहीर करणारे भारतातील पहिले राज्य ठरलेले आहे. पुढे पाहूया. भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने पर्यावरण संवर्धन व जैवविविधतेचे रक्षण करण्यासाठी मधमाशी कॉरिडॉर हा एक नाविन्यपूर्ण उपक्रम सुरू केलेला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी व फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रॉन यांनी दोन हजार सव्वीस हे वर्ष भारत फ्रान्स नवोपक्रम वर्ष म्हणून घोषित केलेले आहे. बायो एशिया दोन हजार सव्वीस परिषद हैदराबाद, तेलंगणा येथे सुरू करण्यात आली आहे. ही तेविसावी आवृत्ती आहे. जागतिक मानववंशशास्त्र दिन दरवर्षी फेब्रुवारी महिन्याच्या तिसऱ्या गुरुवारी साजरा केला जातो, एकोणीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. केरळ राज्यात संशोधकांनी टेट्राटेनियम पायकाडे नावाची नवीन वनस्पती अलीकडेच शोधली आहे. इडुक्की जिल्ह्यातील पश्चिम घाटातील उंच गवता प्रदेशात शोला वन प्रदेश हा शोध लागला आहे. ही दुर्मिळ वनस्पती फक्त पावसाळ्यातच दिसते. पुढे पाहूया. भारतीय नौदलाने अलीकडेच मिलान विलेजचे उद्घाटन विशाखापट्टणम येथे केले. मिलान दोन हजार सव्वीस या बहुराष्ट्रीय नौदल सरावाचा एक भाग म्हणून सत्तरहून अधिक देशातील नौदलांच्या सहभागासह सांस्कृतिक देवाणघेवाण व मैत्रीला प्रोत्साहन देण्यासाठी हे गाव उभारण्यात आले आहे.
पुढे पाहूया. कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी अलीकडेच जयपूर शहरात शेतकऱ्यांसाठी डिजिटल साथीदार भारत विस्तार लॉन्च केला. या उपक्रमाचे उद्दिष्ट शेतकऱ्यांना स्मार्ट, सक्षम व माहितीपूर्ण बनवणे आहे. या प्लॅटफॉर्मद्वारे शेतकरी त्यांच्या मोबाईल फोनवरून एकाच कॉलवर सर्व आवश्यक माहिती मिळवू शकतील. पुढे पाहूया. ऑपरेशन स्ट्राईप्स अंतर्गत एका प्रौढ नर वाघाला पापीकोंडा राष्ट्रीय उद्यानात सोडण्यात आले आहे. ऑपरेशन स्ट्राईप्स अंतर्गत एका नर वाघाला आंध्र प्रदेशातील पापीकोंडा राष्ट्रीय उद्यानात सोडण्यात आलेले आहे. ईशा फाउंडेशन सद्गुरू जग्गी वासुदेव प्रतिष्ठित भव्य भारत भूषण पुरस्कार लॉन्च करण्यात आलेला आहे. अमेरिका देशाला लष्कराने पहिल्यांदाच न्यूक्लिअर मायक्रो रिॲक्टर एअरलिफ्ट विमानाने वाहून नेणे केले आहे.